आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने आज ८ मार्च २०२५ रोजी वाकोला पोलीस ठाण्यात सुश्री झेंडे मॅडम, ज्या पोलीस ठाण्यात मिसिंगचं कामकाज पाहतात, CCTNS काम पाहणाऱ्या भंडालकर मॅडम, डिस्पॅच अधिकारी श्रीमती चोपडे आणि डिचोलकर मॅडम, सायबर अधिकारी श्रीमती रुपाली_सावंत, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडल ८ श्री मनीष_कलवानिया आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रकाश खांडेकर यांच्या हस्ते त्यांच्या कार्यासाठी सन्मानित करण्यात आले. रुपल सिंह आणि साक्षी_मिश्रा यांना देखील त्यांच्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत उत्कृष्ट सामाजिक कार्यासाठी सन्मानित करण्यात आले.
आज जागतिक महिला दिवसच्या निमित्त साधून आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये महिला तक्रार निवारण दिवसचे आयोजन केलेलं आहे आणि या व्यतिरिक्त जे महिला पोलीस कर्मचारी जे चांगलं काम करतात आणि ज्यांची परफॉर्मन्स चांगली आहे त्यांच्या आणि जे समाजामध्ये पोलिसांची मदत करतात आणि ज्यांच्या सहभागातून पोलिसांनी बरेचसे गुन्हे उघडकीस आणलेले आहे किंवा अवेअरनेस प्रोग्राम्स केलेले आहे किंवा महिलांबद्दल जे होणारे गुन्ह्यावर आळा घालण्यासाठी ज्या महिलांची आम्हाला मदत भेटली त्या महिलांचा पण सन्मान केलेला आहे. तसेच जे महिला तक्रारदार पोलीस स्टेशनमध्ये मोठ्या प्रमाणात बोलवण्यात आलेले होते आणि त्यांची जे काही तक्रार होती आणि त्यांनी केलेले ॲप्लिकेशन, कंप्लेंट किंवा FIR त्याच्याबद्दल काय प्रोग्रेस आहे ते त्यांना सांगण्यात आला आणि त्यांचं समाधान तिथे केला गेला. हे कार्यक्रम प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये झोनमध्ये आयोजित केला होता आणि आम्ही आता इथे प्रत्यक्ष वाकोला पोलीस स्टेशनला येऊन ह्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला आणि मोठ्या प्रमाणात महिलांनी याच्यामध्ये सहभाग घेऊन त्यांचे पण समस्याचे निराकरण झालं आणि त्यांचे काय मत आहे ते त्यांनी तिथे मांडले आणि अजून पुढे कसा याच्यामध्ये त्यांचे सहभागाने गुन्ह्यांना आळा घालता येईल याच्याबाबत चांगला एक डिस्कशन इथे झालं.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.